नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत ठळक वार्ता. भारत देशाला महापुरुषांचा एक इतिहास लागलाय. मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ज्योतिबा फुले असतील, अशा अनेक महामानवांनी एकत्रित येऊन या समाजासाठी आपल्याला एक उपकारांची जाणीव आपल्याला करताना पाहायला मिळते. आणि शासनाचा देखील जी आर म्हणजे सरकारी नियमानुसार प्रत्येक कार्यालयामध्ये महापुरुषांची जयंती असेल किंवा महापुरुषांच्या प्रतिमा असतील असं लावण्याचा जी आरच आहे. परंतु अनेक वेळा होतं असं की काही अधिकाऱ्यांकडून महामानवांचा अपमान केला जातो, मग काही वेळा नकळत होतं किंवा काही वेळा जाणीवपूर्वक केलं जातं. याच विषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस बदलापूर शहराचे एक युवा चेहरा आपल्यासोबत असणार आहेत अभिजित सकट. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं काय आहे जी आर आणि एकंदरीतच महापुरुषांचा असा अवमान जेव्हा केला जातो तेव्हा एक भारतीय म्हणून काय नेमकी भावना असते. सर, स्वागत आहे. जी आर आहे सरकारचा की महापुरुषांच्या जयंत्या देखील झाल्या पाहिजे, महापुरुषांच्या प्रतिमा देखील लागल्या पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही. पायमल्ली केली जाते महापुरुषांच्या विचारांची, प्रतिमेंची आणि जयंतीची. काय भावना असते?
आज कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये संपूर्ण महापुरुषांचे फोटो अवेलेबल नव्हते, ते आम्ही आमच्या स्वखर्चानं किंवा आमच्या संघटनेमार्फत आम्ही त्यांना फोटो दिलेले आहेत. त्यापैकी लोकशाही साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती एक ऑगस्टला मी गेले पाच वर्षापासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेत करत आहे. त्याच्यानंतर ज्या थोर महापुरुषांची जयंती हे नगरपालिकेनं त्यांच्या स्वखर्चाने केली पाहिजे आहे आणि त्यांना अधिकाऱ्यांना माहिती पाहिजे आहे आज कोणत्या महापुरुषाची जयंती आहे, हे जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे.
अण्णाभाऊ साठेंचं आपण बोलूयात, कारण एक असा महापुरुष झाला ज्यांनी दीड दिवस शाळा शिकून रशियामध्ये आपले विचार पोहोचवले, इतके थोर महापुरुष, परंतु त्यांच्या विचारांचा कुठेतरी विसर पडतोय का विचारांचा?
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फोटो आज सीओ साहेबांच्या केबिनमध्ये गेला तर शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, यांच्यासोबत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचाही फोटो तिथं पाहिजे आहे. आज जे तुम्ही महामानवांचे महा ह्याच्यामध्ये जे फोटो घेताय तिथे तर अण्णाभाऊ साठेंना मान हा भेटलाच पाहिजे आहे. तुम्ही जे आज राजकीय पुढाऱ्यांचे फोटो वापरून आज बघायला गेलं तर आज अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये राजकीय लोकांचे फोटो आहेत, असं का?
महापुरुषांपेक्षा नेते मोठे आहेत यांनी बनवले?
कदाचित नाहीयेत, हे अधिकाऱ्यांनी बनवलेले आहेत. महापुरुषांपेक्षा नेते मोठे आहेत. आज कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये अनलिगल कारभार जो चालतो, एक तर इथं सनद हा प्रकारच माहिती नाही अधिकाऱ्यांना, नागरिकांची सनद काही असते, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुषंगानुसार जे चाललेलं आहे हे अधिकाऱ्यांना माहितीच नाहीये.
बरोबर. एकंदरीतच मागणी काय असणार आहे? तुम्ही जसं सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून स्वतः तुम्ही स्वखर्चाने अण्णाभाऊ साठे असतील किंवा इतर महापुरुषांची जयंती करताय, प्रशासनाला जाग कशी आणली?
हा प्रशासनाला आम्ही जाग आमच्या पद्धतीने घेऊन येणार आहे. आज जी नगरपालिका ही नवीन झालेली आहे त्यामध्ये महापुरुषांचे त्यांनी शासकीय प्रिंट काढून सर्व फोटो सभागृहामध्ये लावले पाहिजे आहेत या सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये, अन्यथा मी एक फेब्रुवारीला महामानव आंदोलन जाहीर करणार आहे.
अ, बदलापूर शहरात एक विषय चांगलाच गाजला होता. नगर रचनाकार जे आहेत प्रकाश मुळे यांच्या कार्यालयामध्ये नेत्यांचे फोटो होते, सर्व महापुरुषांचे होते, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनेक पत्रकारांनी, समाजसेवकांनी टीका केली. त्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही देखील अ, एक चेहरा आहे राजकारणातला महत्वाचा, तुमचं काय मत आहे?
आज अ, राज- अ, अ, नगर रचनाच्या सभागृहामध्ये किंवा साहेबांच्या ऑफिसमध्ये ज्या सर्व महामानवांचे फोटो लावले, त्याचबरोबर नेते नेत्यांचे फोटो लावले, पण त्यांची इथे सर्वात मोठी चुकी झालेली आहे की संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ते फोटो त्यांच्या चूक भुलून झाला असेल किंवा जे लावणारे आहेत त्यांच्याकडून थोडीशी फार गलती झाली असेल.
संविधान काय, संविधान त्यांच्या ऑफिसमध्ये लावलेलं होतं, पहि- पूर्वीपासून लावलेलं होतं.
परंतु बाबासाहेबांचा
बाबासाहेबांचा फोटो नाही होता.
बाबासाहेबांचा फोटो लावायला ही भूलचूक झालेली, त्यांनी तशी आदेश पण दिले.
भूलचूक झालेली
भुलचूक म्हणावे लागेल की जाणूनपूर्वक केलेलं होतं?
नाही, भूलचूक झाली, कारण संविधान ऑलरेडी त्यांनी लावलेलं, संविधान पहिल्यापासून त्यांच्या ऑफिसमध्ये होतं.
नाही, भूलचूक झालेली.
मग फक्त बाबासाहेबांना डावललं असं वाटत नाही?
डावललं असं नाही म्हणतो, ती फोटो एवढे सगळे फोटो लावताना ती भूलचूकच झाली असं आपण बोलू शकतो. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की आज ह्यांना ह्या प्रशासकीय अधिकाऱ्याला तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि आता काहीतरी मला वाटतं दीड महिनाच राहिला त्यांना रिटायर व्हायला, तर कदाचित त्यांना टार्गेट तर नाही करत आहे, कारण ह्यांना इथं सांगकामे पाहिजेत. आता जे दो- दोन नवीन पोस्ट भरलेले आहेत अं, त्यांना काही प्रशासकीय अनुभव नाहीये, तर इथं त्यांना जो अनुभवी अधिकारी आहे, जो अं, त्याच्या अनुभवाने काम करेल प्रशासनामध्ये, तो ह्यांना नकोय, ह्यांना इथं सांगकाम्या पाहिजे, अशी इथं मला परिस्थिती वाटते.
अ, जसं की आपण म्हटलात की अ, मुख्याधिकारी गायकवाडांच्या ऑफिसमध्ये जसं अण्णाभाऊंचाच फोटो नव्हता, तो पण मग भुलचुकीने झाला असेल असं नाही वाटत?
आता ते त्यांना माहिती, कारण की इथं जो कारभार चाललेला आहे, अंधाधुंदा कारभार चाललेला आहे कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये. त्यांनाही मी निवेदन देतोय की एक तारखेपर्यंत जर अ, सर्व महा लावायचे असेल तर तुम्ही सर्व महा महामानवाचे फोटो लावा, अन्यथा कोणालाही लावू नका.
सर्वांचे.
कारण की आज एका महामानवाचा फोटो नाही लावला तर त्या समाजाचा किंवा त्या ह्यांचा तुम्ही अपमान करण्यात सिद्ध होताय तुम्ही ना.
अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर शासकीय नियमानुसार म्हणजेच महाराष्ट्राचा जर आपण जी आर पाहिला, त्या जी आर मध्ये असं स्पष्ट नमूद आहे की महापुरुषांच्या फोटो व्यतिरिक्त मग कुठलाही धार्मिक असेल, कुठल्याही देवी धर्मांचा असेल, अल्लाचा असेल किंवा अ, ख्रिस्ती धर्माचा असेल, कुठल्याही महापुरुष देवधर्मांचा ला-, लाईन लावता येणार. या विरुद्ध जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, मग रेल्वेच्या ऑफिसमध्ये असेल किंवा शासकीय कर्मचाऱ्यांच्या ऑफिसमध्ये असेल, आपल्याला देवी धर्मांचं देखील पाहायला मिळतं, परंतु महापुरुषांचा विचारांचा वि-, विसर जो आहे तो पडला की काय, अशी स-, सध्या परिस्थिती पाहायला मिळते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.